साल एकोणवीसशे वीस. ब्रिटिश राजवटीचा काळ. भारतात आधुनिकतेची चाहूल लागलेली. तरी दूर कुठल्याशा जंगलात वसलेलं गाव धरणगाव अजूनही काळोखातच अडकलेलं होतं. या गावात असलेली सरदेशमुख वाडा नावाची जुनी इमारत गावकऱ्यांसाठी भीतीचा विषय होती. कोणी त्या हवेलीच्या आसपास जायचं नाव काढलं तरी थरकाप उडायचा. त्या वाड्यात भूत आहे असं गावातल्या म्हाताऱ्यांपासून लेकरांपर्यंत सगळे म्हणत असत. पण भूत कुणाला दिसलं नव्हतं. दिसायचं कारणच नव्हतं, कारण जो गेला तो परत कधीच आला नव्हता. त्या काळात शहरातून एक तरुण अर्जुन इतिहासाचा विद्यार्थी म्हणून या वाड्याचा अभ्यास करण्यासाठी धरणगावात आला. त्याचं मन जुन्या गोष्टी, पुरातत्वात आणि रहस्यमयी जागांमध्ये रमायचं. त्याला गावात येताच एक जुना खजिना शोधायचा आहे असं ऐकायला मिळालं होतं. तो खजिना सरदेशमुखांनी इंग्रजांपासून लपवला होता. गावात आल्यावर अर्जुनने वाड्याविषयी चौकशी केली, पण कुणी काही सांगायला तयार नव्हतं. काहींच्या चेहऱ्यावर भीती, काहींच्या चेहऱ्यावर राग, तर काहींच्या चेहरे डोळ्यात एक विचित्र शांतता होती. वाड्यात जायचं नाही, काय हवं ते कर, पण त्या रस्त्यानं जाऊ नकोस, गावातल्या एका वृद्ध बाईनं त्याला बजावलं होतं. पण अर्जुन ठरवून आलेला होता. त्यानं वाड्याजवळचं एक झोपडं भाड्याने घेतलं आणि रात्री वाड्याकडे जाण्याचा निर्णयसुद्धा. त्या रात्री संपूर्ण गाव झोपलं. चंद्रप्रकाशात आकाश न्हालं होतं. अर्जुन हातात लालटेन घेऊन वाड्याकडे निघाला. त्याचं पाऊल दर वळणावर थांबत होतं. झाडांच्या सावल्या, वाऱ्याची घरघर आणि पायाखालचा चिखल सारं काही त्याला थांबवू पाहत होतं. पण जेव्हा त्याने वाड्याचं पहिलं दर्शन घेतलं, तेव्हा त्याच्या अंगावर शहारे आले. एक भलं मोठं प्रवेशद्वार, जिथं भिंतीवर कोरलेल्या आकृती, मोडकळीस आलेल्या खिडक्या आणि हरवलेलं वैभव सारं काही दडवून ठेवल्यासारखं वाटत होतं.
त्याने हळूच दरवाजा ढकलला. चर्र आवाज झाला. आत काळोख होता, धूळ आणि कोळशाचा वास. पण त्या वासाखालून एक मंद चंदनाचा सुगंध देखील जाणवत होता. अर्जुनच्या मनात शंका आली. इतक्या वर्षापासून वापरात नसलेली जागा, तरीही हा सुगंध कसला? अचानक मागून वाऱ्याचा झोत आला. लालटेन विझली. त्याच क्षणी मागून एक कुजबूज ऐकू आली, तू आला आहेस शेवटी. अर्जुन क्षणभरासाठी थिजून गेला. त्या नीरव शांततेत केवळ त्याच्या श्वासांचा आवाज आणि अंधाराचा दाटपणा होता. तू आला आहेस शेवटी. हा आवाज स्त्रीचा होता, पण अतिशय थंड, पार हाडापर्यंत झोडून घुसावा असा. अर्जुननं खिशातून माचीस काढून पुन्हा लालटेन पेटवली. प्रकाशानं अंधार हलका झाला, पण आवाज कुठून आला हे काही समजलं नाही. तो सावधपणे वाड्याच्या आत पुढे गेला. मोठं प्रांगण, दोन्ही बाजूंना बंद दरवाजे, उभ्या पडलेल्या झुंबराच्या तारांमध्ये जाळं, भिंतींवर जुन्या काळातली रंगीत चित्र, काही देवतांची तर काही राजांसारख्या दिसणाऱ्या व्यक्तींची. त्याला एका कोपऱ्यात एक मोठा आरसा दिसला. तो जवळ गेला. त्याच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात अजूनही जिज्ञासा होती. पण जेव्हा आरशात त्याला आपला चेहरा दिसला नाही, तो चटकन मागे फिरला. कोणीही नव्हतं. पुन्हा आरशात पाहिलं. आता त्यात एक साडी नेसलेली स्त्री उभी होती. डोळे पूर्ण काळे, ओठांवर थोडंसं रक्त. तिच्या हातात जुना पेटारा होता आणि तिचं डोकं हळूहळू वळत होतं, थेट अर्जुनकडे. अर्जुन घाबरून मागे पळू लागला. लालटेन हातातून सुटली. प्रकाश विझला. अंधारात त्याचं मन आणि श्वास दोन्ही धापू लागले. तो बाहेर धावत गेला, झोपडीपर्यंत. त्याच्या अंगातली ताकद संपली होती. झोपडीत पोहोचल्यावर त्यानं दार बंद केलं, पण झोपडी झोप काही येईना. दुसऱ्या दिवशी अर्जुन गावातल्या जुन्या ग्रंथालयात गेला. तिथे एका पांढऱ्या दाढीचा आजोबा बसला होता. गावचे इतिहास सांगणारे बापूजी. सरदेशमुख वाडा? बापूजीने विचारल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एक सुतकी हसू उमटलं. तिथं जाणं जीवाशी खेळणं आहे बाळा. माझं काम आहे इतिहास समजून घेणं. त्या हवेलीत काही दडलं आहे, त्या स्त्रीचा संबंध काय आहे? अर्जुननं विचारलं.
बापूजी खोल श्वास घेत बोलू लागले. एकोणीसशे वीसमध्ये सरदेशमुख कुटुंब खूप श्रीमंत होतं. इंग्रजांना टक्कर देणारे देशभक्त. पण त्यांच्या घरात एक स्त्री होती, वसुधा. ती सुंदर होती, पण तिच्या सौंदर्यापेक्षा तिचं गुपित मोठं होतं. गुपित? ती काही सामान्य स्त्री नव्हती. तिचा जन्म एका तांत्रिक घराण्यात झाला होता. वडिलांनी तिला लहानपणीच काळ्या विद्येच्या शिकवणीत झोकून दिलं होतं. सरदेशमुखांनी तिला स्वीकारलं, पण तिनं त्या हवेलीत अनेक अनुष्ठानं केली. एक दिवस ती अचानक गायब झाली आणि तेव्हापासून हवेली बंद झाली. मग तिचं भूतच आहे का तिथं? तेच तर आहे, कुणीच खात्रीनं सांगू शकत नाही. पण जी वासना, जे मंत्र, जे क्रूर बळी तिनं तिथं दिले, ते संपले नाहीत अजून. अर्जुन थरथरला, पण आता तो थांबणार नव्हता. त्यानं ठरवलं, तो त्या भूतांचं गुपित उलगडल्याशिवाय परतणार नाही. ती रात्र पुन्हा गडद आणि भयावह होती. तरी अर्जुन वाड्याकडे निघाला. हातात नवीन टॉर्च, खिशात कडुलिंबाची वाटी, गावकऱ्यांनी दिलेला एक संरक्षण मंत्र. यावेळी तो सरळ हवेलीतल्या आतील भागात गेला, जिथं अंधार आणि अधिक दाट होता. तेव्हा त्याला एका खोलीत लाकडी कपाट दिसलं. उलगडून पाहिलं तर आत एक सडलेली पण अजून टिकून असलेली डायरी मिळाली. त्याने डायरी उघडली. दिनांक तेरा मार्च एकोणवीसशे वीस. आज मी अंतिम अनुष्ठानासाठी तयार आहे. इंग्रजांच्या विरुद्ध असणाऱ्या शक्तींपेक्षा अधिक भयंकर शक्ती जागृत करणार आहे. मला अमरत्व आहे हवे आहे. मला वसुधा नको, मला देवीची देवीच व्हायचं आहे. या रात्री मी नरबळी देणार आहे. त्या बालकाचं रक्त, त्या मंत्राचा उच्चार आणि माझं शरीर एकत्र येणार आहेत. वाडा हेच माझं मंदिर होईल. अर्जुनचे हात थरथरले. त्यानं डायरी पुढं वाचली, पण काही चुकलं. रक्त गरम होतं, मंत्र चुकीच्या स्वरात गेले आणि त्या क्षणी मी काळोखात अडकले. माझं शरीर वाड्यातच थांबलं, पण आत्मा अडकला काळाच्या पलीकडे. आता जो कोणी या वाड्यात येतो त्याचं रक्त मला हवं आहे, त्याचा श्वास, त्याचा जीव, कारण मी अजून अमरत्वासाठी उपाशी आहे.
हे वाचून अर्जुन हादरला. त्यानं डायरी बंद केली आणि उठणार तोच दार आपोआप बंद झालं. खोलीतली हवा गारठली. दिवा लुकलुकू लागला. भिंतीवरून काळी सावली सरकू लागली. तेव्हा तो आवाज पुन्हा ऐकू आला, तूच आहेस तो अखेरचा बळी. आरशात पुन्हा वसुधा दिसली, पण यावेळी तिचा चेहरा पूर्ण कुरूप, विटलेला आणि डोळ्यात फक्त राग होता. तिच्या मागे एक पिंजरा, ज्यात असंख्य आत्मा कैद असल्यासारखे ओरडत होते. अर्जुनने पटकन डायरीतली पानं फाडून टॉर्चच्या प्रकाशात जाळण्याचा प्रयत्न केला, पण आग लागूच शक न शकली. त्या पानांवर मंत्रांनी केलेला शाप होता. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, डायरीच्या सुरुवातीला एकच ओळ लिहिली होती, माझा शाप संप संपवायचा असेल तर जे झालं त्याची पुनरावृत्ती कर, परंतु योग्य मंत्रानं. अर्जुन बापूजींकडे गेला आणि त्यांना सगळी डायरी दाखवली. बापूजींनी ती वाचली आणि म्हणाले, हे अत्यंत धोकादायक आहे, पण जर तुला हे ते पूर्ण करायचंच असेल तर तुला त्या जागी मध्यरात्री अगदी त्याच तारखेला अनुष्ठान करावं लागेल. अर्जुन तयार झाला. गावातल्या एका ब्राह्मणाने त्याला योग्य संस्कृत मंत्र दिले आणि रक्षावलीसुद्धा. तेव्हा तेरा मार्च आली. वाड्यात तो एकटा होता. मध्यभागी अनुष्ठानाचं मंडळ आखून बसला. समोर तोच पिंजरा आणि त्यात कैद असलेले आत्मे. वसुधाची आत्मा पुन्हा प्रकट झाली. आणखी एक मूर्ख तुझ्या रक्ताची चव घेईल, ती किंचाळली. त्याच वेळी अर्जुन शांत होता. त्याने मंत्र सुरू केले. आवाजात ताकद होती. वसुधा तडफडू लागली. तिचा चेहरा विरघळू लागला. हवेत आग पेटली. पिंजऱ्यातले आत्मे एक एक करून मुक्त होऊ लागले. शेवटी वसुधा एक शेवटचा किंचाळा करत हवेत विरघळली. जणू काळाचं अंधारातून फाटणं आणि सर्वत्र शांतता झाली. सकाळ झाली. गाव पहिल्यांदाच त्या वाड्यापर्यंत आले. हवेली आत शांत, मोकळी आणि उजळ होती. वाड्याच्या भिंतीवरून काळसर डाग नाहीसे झाले होते. आरसा फाटलेला, पिंजरा रिकामा. अर्जुनने ती डायरी आणि वसुधाचा एक फोटो गावच्या संग्रहालयात ठेवला. गावकऱ्यांनी त्याला एक योद्धा मानलं. पण अर्जुन गेल्यानंतर त्याच्या खिशात एक गोष्ट सापडली, एक कागद. त्यावर लिहिलं होतं, शाप संपला, पण माझी इच्छा अजून पूर्ण नाही.